नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीनं फार्मसी 2025-26च्या प्रवेश प्रक्रियेला लवकरच सुरुवात होणार आहे. त्या संदर्भामध्ये एक अतिशय महत्त्वाच्या गाईडलाईन ज्या आहेत त्या सीईटी सेलच्या वतीनं या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहेत. एक महत्त्वाची नोटीस त्या ठिकाणी आलेली आहे. या प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेत असताना, चॉईस फिलिंग करत असताना काही नियम जे आहेत ते नव्यानं लागू झालेले आहेत, जे की इंजिनिअरिंगमध्ये सुद्धा होते आणि ते आता कॅप राऊंडच्या फार्मसीच्या राऊंडमध्ये पण उपलब्ध असतील. नेमके हे नियम काय आहेत ते थोडक्यात या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर एक महत्त्वाची नोटीस आपल्यासमोर आहे. त्यामध्ये नेमकं काय दिलं ते आपण एकदा वाचून घेऊया. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाकडून शैक्षणिक वर्ष 2025-26करिता तंत्रशिक्षण विभागाअंतर्गत विविध पदवी व पदव्युत्तर अभ्यासक्रमांसाठी केंद्रीय प्रवेश प्रक्रिया राबवण्यात येत आहे. त्याकरिता महत्त्वाच्या सूचना खालीलप्रमाणे. माहिती पुस्तिकेतील नियम 9मधील तरतुदीनुसार उमेदवार त्याच्या पसंतीच्या उतरत्या क्रमाने संस्था आणि अभ्यासक्रमांची पसंती भरू शकतात. उमेदवाराने त्याच्या लॉग इनद्वारे अर्ज सादर केल्यानंतर पर्याय अर्ज संबंधित केंद्रीभूत प्रवेश परीक्षेच्या फेरीमध्ये वाटपासाठी विचारात घेतला जाईल. उमेदवार त्याच्या पसंतीच्या उतरत्या क्रमाने संस्था आणि अभ्यासक्रमांच्या जास्तीत जास्त 300 पर्याय भरू शकतात. सो हे तर नंबर ऑफ ऑप्शन्स किती भरताल त्या संदर्भाने आहे, पण आपल्यासाठी हे फार तीन ते चार जे नियम आहेत ते आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. पहिला नियम काय आहे? जर एखाद्या उमेदवाराला त्याच्या पहिल्या पसंतीनुसार जागा वाटप केली गेली तर असे वाटप आपोआप गोठवले जाईल, ॲटो फ्रीज होईल. उमेदवारास दिलेल्या मुदतीमध्ये प्रवेश घ्यावा लागेल. असा उमेदवार पुढील प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेऊ शकणार नाही. याचा अर्थ काय आहे? जेव्हा तुम्ही पहिल्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग कराल, तुम्ही जे काही एकूण कॉलेजेस टाकणार आहात त्यापैकी जर पहिलंच ऑप्शन तुम्हाला जर मिळालं, अलॉटमेंट मिळाली, तर ते तुम्हाला घेणं बंधनकारक आहे, कारण ते ॲटो फ्रीज होईल आणि ते तुम्हाला घ्यावंच लागेल. जर तुम्ही ते घेतलं नाही तर तुम्ही राऊंडच्या बाहेर जाल. त्यामुळे पहिल्या राऊंडमध्ये काय नियम आहे? कॉलेज टाकत असताना अशा पद्धतीनं आपण कॉलेज भरूया किंवा भरले जावेत की जे आपण जर समजा पहिला ऑप्शन आपण भरतोय पण ते आपल्याला घ्यायची तयारी असावी, म्हणजे ते असलं ते ऑप्शन आपण पहिल्या नंबरला टाकावं. त्यानंतर दुसऱ्या राऊंडचा नियम काय आहे? जर एखाद्या उमेदवाराला दुसऱ्या फेरीमध्ये पहिल्या तीन पसंती क्रमानुसार जर जागा वाटप झालं तर तेही ॲटो फ्रीज होईल. म्हणजे दुसऱ्या राऊंडमध्ये जात असताना जे काही तुम्ही 15, 20, 25, 40, 50 जे काय कॉलेजेस टाकणार आहेत त्यापैकी पहिल्या तीनपैकी जर ॲडमिशन मिळालं तर ते तुम्हाला घ्यावं लागेल कंपल्सरी, कारण ते ॲटो फ्रीज होईल. त्यानंतर जो तिसरा फेरी आहे, कॅप राऊंड 3 आहे, जर एखाद्या उमेदवाराला तिसऱ्या राऊंडमध्ये पहिल्या सहापैकी जर कॉलेज मिळालं, फर्स्ट सिक्स ऑप्शनपैकी जर अलॉटमेंट मिळाली तर ते त्यांना घ्यावंच लागेल. म्हणजे थोडक्यात काय, पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज भरताना पहिलं कॉलेज काळजीपूर्वक टाकलं जावं, ज्यामुळे ॲटो फ्रीज होणार नाही. दुसऱ्या राऊंडमध्ये पहिले किमान तीन ऑप्शन अशा पद्धतीचे असावेत की जे बेस्ट आहेत, मिळालं तर घेण्याची तयारी असावी. आणि तिसऱ्या राऊंडमध्ये पहिले सहा ऑप्शन बेस्ट असावेत, जे की ॲटो फ्रीज झालं तरी आपण त्या ठिकाणी जाऊन ॲडमिशन घेऊ शकू. सो अशा पद्धतीने तीन राऊंड झाले. त्यानंतर होणार आहे चौथा राऊंड. तर चौथ्या फेरीमध्ये सहभागी उमेदवारांसाठी चौथ्या फेरीमध्ये मिळालेले कॉलेज हे अंतिम असेल. त्या ठिकाणी त्यांना अपग्रेडेशनचा किंवा त्यानंतर होणाऱ्या राऊंडमध्ये, त्यानंतर राऊंड नाहीच आहे, त्यामुळं चौथ्या राऊंडमध्ये जे कॉलेज मिळेल ते त्यांना कंपल्सरी घ्यावं लागेल. सो अशा पद्धतीनं फार्मसी प्रक्रियेमध्ये थोडासा बदल आहे जो मागच्या वर्षी नव्हता. मागच्या वर्षी फक्त नियम होता, पहिलं जे ऑप्शन मिळालं कोणत्याही राऊंडमध्ये तर ते ॲटो फ्रीज होईल, म्हणजे घ्यावंच लागेल. अदरवाईज दुसऱ्या ऑप्शनपासून इतर कुठल्या ऑप्शन मिळालं तरी पुढं जाता येत होतं, म्हणजे बेटरमेंट करून पुढं तुम्ही जाऊ शकत होतात. सो यावर्षी हा एक मुख्य बदल जो आहे तो प्रवेश प्रक्रियेमध्ये झालेला आहे. हाच बदल इंजिनिअरिंगमध्ये पण होता आणि आता तो फार्मसीमध्ये पण आहे. ही नोटीस फार पूर्वीची आहे, परंतु आत्ता आपण विद्यार्थ्यांना यासाठी शेअर करतो आहे, कारण लवकरच चॉईस फिलिंगची प्रक्रिया फार्मसीची सुरू होणार आहे. त्यापूर्वी विद्यार्थ्यांना ही सूचना दिली म्हणजे हे लक्षात राहील म्हणून आपण आता योग्य वेळी ही सूचना विद्यार्थ्यांना शेअर केलेली आहे. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांना फार्मसीला जायचं असेल अशा विद्यार्थ्यांना या बदललेल्या नियमाच्या संदर्भानं ही जी काय माहिती आहे ती पोहोचावी म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा. आवडल्यास या व्हिडिओला लाईक नक्की करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.